उपवासासाठी जर तुम्हाला शाबू खिचडी वरी खाऊन जर कंटाळा आला असेल तर तुम्ही हे वरीच्या पिठाचं एक छानसा डोसा बनवून खाल्ला तरी चालतो. चला तर मग सुरुवात करूया उपवासाच्या डोशाला. एक कप वरीचं पीठ घ्यायचं, त्यामध्ये बटाटा खिसाय खिसून घ्यायचा आणि एक चमचा ते दोन चमचे चवीनुसार तुम्ही हिरव्या मिरचीचा ठेचा आणि चवीनुसार मीठ, वरून थोडंसं शेंगाचं कूट घालायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पाणी टाकून याचं व्यवस्थित डोसा आपलं जसं डोशाला जे बॅटर असतं तसं बॅटर याचंही तयार करून घ्यायचं. डोशासोबत खाण्यासाठी थोडीशी ही हिरवी मिरचीची चटणी केली आहे. तेलामध्ये हिरवी मिरची बारीक करून भाजली गेली आहे व्यवस्थित चांगली. तव्याला असं व्यवस्थित तेल सगळ्या साईडून तेल लावायचं आणि जे आपलं केलेलं डोशाचं बॅटर आहे ते त्यामध्ये टाकायचं. तेल यासाठी टाकायचं की आपला डोसा जो आहे तो तव्याला खाली चिटकला नाही जाणार. याचं पीठ खूप चिट चिकट असते, चिकट असल्यामुळे तव्याला चिटकू नये म्हणून तेलाचा जास्तीत जास्त वापर करायचा. आणि असं कडेनेही थोडंसं तेल टाकायचं आणि एक प्लेट डोश्यावरती झाकायचं, म्हणजे आपला डोसा व्यवस्थित वाफ वाफवेल म्हणजेच भाजेल. स अशा कडा मोकळ्या करून घ्यायच्या आणि पलटून घ्यायचा डोसा आणि खरपूस दोन मिनटं भाजून घ्यायचा. ह्याही बाजूनी भाजण्यासाठी नंतर ही प्लेट झाकून घ्यायची. हे बघा आपला डोसा तयार झालेला आहे. तर कसं वाटला तुम्हाला मी केलेला डोसा कमेंट करा. तुम्हाला जर माझी ही छोटीशी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर कशी वाटली नवीन माझी ही रेसिपी? चला तर मग आता आपण नंतर भेटूया पुढे नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.